पन्हाळगडाच्या वेढ्यामध्ये छत्रपती अडकलेले होते. सिद्धी जोहरनं मोठा वेढा पन्हाळगडाला घातलेला होता. उतारवय झालेलं होतं. जिजाऊ वयस्कर होत्या, पाहत होत्या. आणि तुम्ही डिप्रेशनच्या गोष्टी करताना तुम्हाला सांगितलं पाहिजे, अरे उतार वयात सुद्धा हातात तलवार घेत घोड्यावरती बसणाऱ्या आणि माझं लेकरू तिकडं पन्हाळगडावरती अडकून पडलाय, आत्ता जाते आणि त्या सिद्ध्याचं मुंडकं घेऊन येते, असं ललकार देणाऱ्या आई जिजाऊंच्या लेकी डिप्रेशनच्या गोष्टी करताय. तुम्हाला मी सांगितलं पाहिजे, आपण शिवचरित्राबद्दल या ठिकाणी बोलतोय. अहो, पन्हाळगडाच्या वेढ्यामध्ये छत्रपती अडकलेले होते. सिद्धी जोहरनं मोठा वेढा पन्हाळगडाला घातलेला होता. उतारवय झालेलं होतं. जिजाऊ वयस्कर होत्या, पाहत होत्या. आणि तुम्ही डिप्रेशनच्या गोष्टी करताना तुम्हाला सांगितलं पाहिजे, अरे उतार वयात सुद्धा हातात तलवार घेत घोड्यावरती बसणाऱ्या आणि माझं लेकरू तिकडं पन्हाळगडावरती अडकून पडलाय, आत्ता जाते आणि त्या सिद्ध्याचं मुंडकं घेऊन येते, असं ललकार देणाऱ्या आई जिजाऊंच्या लेकी डिप्रेशनच्या गोष्टी करताय. जीवापाड प्रेम असलेले 23 किल्ले औरंगजेबाला देऊन पुन्हा जिद्दीनं ते किल्ले परत मिळवणाऱ्या आणि स्वतःला आलमगीर समजणाऱ्या औरंगजेबाच्या दरबारात जाऊन त्याचा अहंकार गाडणाऱ्या छत्रपतींची पोरं डिप्रेशनच्या गोष्टी करताय. अवघ्या 32व्या वर्षी शरीराच्या प्रत्येक भागावरती असंख्य घाव झेलणाऱ्या, मृत्यू समोर दिसणाऱ्या आणि तरीही शरण न जाणाऱ्या शिवपुत्र शंभूराजांचा आदर्श ज्या पिढी समोर आहे ती पिढी डिप्रेशनच्या गोष्टी करते. छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर बलाढ्य औरंगजेबाशी 7 वर्ष लढा देणाऱ्या, दिल्ली झाली दिनवाणी, दिल्लीशाचं गेलं पाणी, रामराणी ताराराणी भद्रकाली कोपली अशी कीर्ती असणाऱ्या ताराराणी बाईसाहेबांच्या लेखी डिप्रेशनच्या गोष्टी करताय. असं असेल तर शिवचरित्राचा ध्यास आम्ही घेतला नाही म्हणून आमच्यात विश्वास निर्माण झाला.